दौंडमधल्या कला केंद्रात सत्ताधारी आमदाराच्या भावानं राडा घातलाय. त्या व्यक्तीने अंधाधुंद गोळीबार केल्याची माहिती मिळते. यामध्ये एक तरुणी गंभीर जखमी झाली अशी चर्चा असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय. सरकार आणि पोलिसांच्या भूमिकेवर रोहित पवार यांनी संशय व्यक्त केला. सत्ताधारी आमदाराच्या भावानं राडा का घातला याचं कारण काय असा सवाल रोहित पवार यांनी सरकारला विचारलाय. पोलिसांनी खरी माहिती समोर आणावी असं देखील रोहित पवार म्हणाले.
सत्तेतला एक आमदार आणि त्याचे बंधू, म्हणजे आमदार नव्हते तिथे पण त्यांचे बंधू तिथे जाऊन गोळीबार त्यांनी केलेला आहे. एका महिलेला तिथे गोळी लागलेली आहे असं आम्हाला कळतंय. तर मृत्यू झालेला नाही पण तिला इजा त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. तर ही गोष्ट जशी आमच्याकडे आलेली आहे तसं आम्ही त्याच्या बाबतीत सोशल मीडियावर नक्कीच टाकलेलं आहे. पण पोलिसांना आम्हाला विनंती करायची की तुम्ही जर कुठली माहिती दाबण्याचा प्रयत्न तिथं करत असाल तर हे योग्य ठरणार नाही. जर उद्या जाऊन ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जे सांगत आहोत त्या खऱ्या निघाल्या तर मग कदाचित पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत माहिती लपवण्यासाठी त्या ठिकाणी कारवाई सुद्धा करावी लागेल. खरं काय हे मात्र त्या ठिकाणी लोकांसमोर आलं पाहिजे.
तर अतिशय महत्त्वाची बातमी आता दौंडमधून येते. दौंडमध्ये कला केंद्रात सत्ताधारी आमदाराच्या भावानं राडा घातल्याची माहिती मिळते. गेल्या काही दिवसांपासून मंत्र्यांची वादग्रस्त वक्तव्य, आमदारांचं वागणं याच्यामुळे राज्यभरात चर्चा होते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आमदाराच्या भावानं राडा घातल्याची माहिती मिळते. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, काय प्रकार घडलाय?
त्या ठिकाणच्या परिसरामध्ये आता ग्रामीण पोलीस आहेत ते आता पंचनामा करण्याच्या मागावर आहे. खरं तर नेमकं कुठे ही घटना घडली हे पाहण्यासाठी आता काही पथक जे आहेत ते आता दाखल झालेलं आहे. दौंडमधले या ठिकाणी दोन कलाकेंद्र आहेत, त्या ठिकाणी आता हे पोलीस जे आहेत ते आता या ठिकाणी फिरू लागलेले आहेत. त्यातलं एक जे कलाकेंद्र आहे त्या ठिकाणी मी आहे आणि आता या ठिकाणी प्रत्येक जे रूम आहेत ते पोलिसांकडून या ठिकाणी चेक केले जाते. जिथं फायर झालेला आहे त्याची माहिती या ठिकाणी घेतली जाते, भिंती जे आहेत ते चेक केले जात आहे. त्याचबरोबर या परिसरातले जे CCTV आहेत त्या या ठिकाणी आता तपासण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी हे कला केंद्र आहे त्याच्या परिसरातील 2 किलोमीटरच्या परिसरामधले सगळे हॉटेल आणि रेस्टॉरंट असेल त्याचेही CCTV या ठिकाणी चेक करण्याचं काम हे आता या ठिकाणी सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच जर बघितलं तर या घटनेनंतर आता पोलीस जे आहेत ते आता ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत. आता पोलिसांचे जे पथक आहे ते आता या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन याची पाहणी करतोय. मात्र आता जर या ठिकाणी जर बघितलं, ज्या ठिकाणी मी आता आहे त्या ठिकाणी या ठिकाणी ज्या 12 खोल्या आहेत त्या ठिकाणचं आता या ठिकाणी पोलीस जे आहेत ते CCTV तपासताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि यातूनच काय माहिती मिळेल का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या Zee 24 तासच्या बातमीनंतर आता या ठिकाणी पोलीस जे आहेत ते आता ऍक्शन मोडमध्ये आलेले पाहायला मिळतात. नेमके आमदाराच्या भावासोबत असलेला मित्र ज्यांनी फायरिंग केलं त्याचा या ठिकाणी आता शोध जो आहे तो युद्ध पातळीवर घेण्याचं काम आता पुणे ग्रामीण पोलिसांकडून झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आता जर दौंडमध्ये जर बघितलं तर दोन पोलीस आहेत त्यांच्याकडून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पाहणी जी आहे ती केली जात असल्याची माहिती आणि प्रत्यक्षात आपल्याला पाहायला मिळते. कल्याणी.
निलेश, दौंडमधले सत्ताधारी आमदार कोण आहेत? खरं तर रोहित पवार यांनी सुद्धा ट्विटमध्ये नाव सांगितलेलं नाहीये.
आता रोहित पवारांची पत्रकार परिषद झाली, त्यांना स्थानिक लोकांकडून काही व्हिडिओ जे आहेत ते मिळालेले आहेत. त्यामुळं सत्ताधारी पक्षाचा जो आमदाराचा भाव आहे तो कोण याचा शोध आता त्यांनी पोलिसांना घ्यावा अशी या ठिकाणी मागणी केलेली आहे. मात्र रोहित पवारांनाही देखील स्थानिक लोकांकडून काही व्हिडिओ आणि काही माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यामुळे रोहित पवारांनी पण आपल्या प्रेसमध्ये उल्लेख केलेला आहे की पुणे पोलिसांनी याचा तत्काळ शोध घ्यावा म्हणून. कल्याणी.
निलेश, आता पोलिसांनी कशा पद्धतीनं तपासाला, कारवाईला सुरुवात केली, त्यांच्याकडून काही अधिकृत माहिती मिळतेय का?
पोलीस याबाबत अधिकृत अजून बोलले नाहीये, मात्र त्यांचा शोध जो आहे तो कालपासून सुरू असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यांनी वेगवेगळे पथकं जे आहेत ते या ठिकाणी तैनात केलेले आहेत. स्थानिक पोलीस स्टेशन जे आहे यवत, तिथले काही कर्मचारी जे आहेत ते आता दौंड परिसरातले जे 3 कला केंद्र आहेत त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात माहिती घेत आहेत. मात्र त्यांना ज्या कला केंद्रावर संशय आहे त्या कला केंद्राच्या ठिकाणी सातत्याने ते येरझारा घालत आहेत आणि प्रत्येकाची चौकशी जी आहे त्यांनी आता या ठिकाणी सुरू केलेली पाहायला मिळते. मात्र जी मुलगी जी आहे जी या प्रकरणामध्ये जखमी झाली अशी माहिती मिळत आहे, त्या मुलीचाही शोध आता युद्ध पातळीवर घेतला जातोय. प्रत्येक जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी जाऊन संबंधित जी मुलगी आहे तिचं वर्णन सांगून तिची माहिती मिळते का हे सुद्धा या ठिकाणी पोलिसांकडून सुरू झाले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
नक्कीच निलेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर दौंडमध्ये कला केंद्रात सत्ताधारी आमदाराच्या भावानं राडा घातल्याची बातमी आता समोर येते. त्या व्यक्तीनं अंधाधुंद गोळीबार केला आणि यामध्ये एक तरुणी गंभीर जखमी झाली. रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेत ही सगळी माहिती दिली आणि सरकार आणि पोलिसांच्या भूमिकेवर त्यांनी आता संशय व्यक्त केला. पोलिसांनी या सगळ्या प्रकरणी आता कारवाईला सुरुवात केली. सध्या आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय दौंडमधलं, ते हेच कला केंद्र आहे ज्या ठिकाणी अंधाधुंद गोळीबार करण्यात आला होता. सत्ताधारी आमदाराच्या भावानं इथं राडा घातला आणि या अंधाधुंद गोळीबारमध्ये एक तरुणी जखमी झाल्याची सध्या माहिती मिळते. ही सध्या दौंडमधल्या कला केंद्राची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. याच ठिकाणी सत्ताधारी आमदाराच्या भावानं राडा घातला, गोळीबार केला आणि यामध्ये एक तरुणी गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. या सगळ्या प्रकरणी रोहित पवार यांनी ट्विट करत माहिती दिली. सोबतच सरकार आणि पोलिसांच्या भूमिकेवर त्यांनी संशय सुद्धा व्यक्त केला. सत्ताधारी आमदाराच्या भावानं राडा का घातला, त्याचं कारण काय, असे अनेक सवाल रोहित पवार यांनी आता सरकारला विचारले. गेल्या काही दिवसांपासून राज्यात कृषी मंत्री असतील किंवा अनेक मंत्र्यांचं वागणं आपण पाहतोय, वादग्रस्त वक्तव्य पाहतोय आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता ही एक महत्त्वाची बातमी समोर येते. दौंडमध्ये कला केंद्रात सत्ताधारी आमदाराच्या भावानं राडा घातलाय. त्या व्यक्तीनं अंधाधुंद गोळीबार केल्याची माहिती मिळते आणि यामध्ये एक तरुणी गंभीर जखमी झाल्याची सुद्धा माहिती आहे.
आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे. सध्या पोलीस तिथं दाखल झालेत का आणि तपास कशा पद्धतीने केला जातो?
नक्की कल्याणी, ज्या परिसरामध्ये ही फायर झाली आहे असा संशय आहे त्याच कला केंद्रावर मी आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अशा रूम्स ज्या आहेत त्या आता या ठिकाणी बंद करण्यात आल्या आहेत. मात्र या रूममध्ये कशा प्रकारे डान्स बार सारखं चित्र जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही जर या ठिकाणी जर पाहिलं तर असे रूम्स जे आहेत ते या ठिकाणी असे करण्यात आलेले आहे. या ठिकाणी पूर्णपणे डान्स बार.
तर दौंडच्या कला केंद्रात गोळीबार झाला होता. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या त्या ठिकाणी आहेत. तर कशा पद्धतीनं या सगळ्या कला केंद्रामध्ये अंधाधुंद गोळीबार झाला, एक प्रकारे डान्स बार असल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे त्या ठिकाणी सध्या गेलेत आणि ही सध्या आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे. निलेश, काय माहिती देत?
बघितलं तर या ठिकाणचा खरं तर ज्या ठिकाणी संशय आहे की हा फायर झालेला आहे त्याच कला केंद्रावर आहे. मी या ठिकाणी जर पाहतोय अशा रूम्स ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि एवढंच नव्हे तर या ठिकाणी एक झाडांमध्ये पण एक डान्स बार सारखा एक कला केंद्र आहे जिथं हा प्रकार झाला असल्याचा संशय पोलिसांना आहे. आणि या ठिकाणी आता पोलीस जे आहेत ते दाखल झालेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे ते माहिती घेण्याचं काम या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतं. एवढंच नव्हे, जी जी मुलगी आहे जी जखमी झाल्याची जी चर्चा आहे तिचा शोध या ठिकाणी घेतला जातोय. कशा प्रकारे कला केंद्रावर डान्स बार सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी पूर्णपणे अंधार आणि लाइटिंग लावण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी साऊंड सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. अशाच पद्धत या ठिकाणी कला केंद्रावर खरं तर आपण असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही की या ठिकाणी डान्स बार सुरू होतो. लाइटिंग सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे आणि याच ठिकाणी आता पोलीस जे आहेत ते शोध घेताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक दौंड पोलीस जे आहेत ते आता वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अशा प्रकारची माहिती घेतात. मात्र हा जो परिसर बघितला तर हा दौंडमधला परिसर आहे आणि या ठिकाणी कला केंद्र जे आहे ते रोज सुरू असतं आणि असे कप्पे त्यांनी या ठिकाणी केलेले आपल्याला पाहायला मिळतात. कल्याणी,
नक्कीच निलेश, खरं तर अशा पद्धतीनं कला केंद्रांना किंवा डान्स बारला परवानगी असते का आणि नेमका राडा कोणत्या कारणामुळे झाला?
जर या परिसरामध्ये जर बघितलं तर कला केंद्रामध्ये दोन प्रकारचे नृत्य होत असतात अलीकडच्या काळामध्ये. खरं तर पूर्वी या ठिकाणी फक्त ढोलकीच्या तालावर या ठिकाणी कला केंद्र होत होतं, मात्र आता ते स्वरूप बदललेले आहे आणि या ठिकाणी आता डीजेचे स्वरूप प्राप्त झालेलं आपल्याला पाहायला मिळतात आणि वेगवेगळ्या खोल्यांमध्ये असे डीजे सारखे शो जे आहेत ते होत असतात. आणि हे जर दृश्य जर आपण बघत असो तर अशाच प्रकारे या ठिकाणी कला केंद्रांमध्ये डीजेच्या स्वरूपात या ठिकाणी नृत्य झालं असल्याचं संशय या ठिकाणी व्यक्त केला जातोय. हे जे आपण दृश्य पाहतो या ठिकाणी पोलीस जे आहेत ते आता या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि याची पूर्ण जी खात्री आहे किंवा तपासणी जी आहे ती पोलिसांकडून करण्यात येत आहे. मात्र हा परिसर जो आहे तो आता पोलिसांकडून पंचनामा स्वरूपात या ठिकाणी पाहणी केली जाते. मात्र ह्या ज्या रूम आहेत ते आपण पाहतोय की कशा प्रकारे कला केंद्रावर
तर ही सध्या आपण कला केंद्राची दृश्य पाहतोय.
नृत्य किंवा ढोलकी अशा स्वरूपाचं.
बोला निलेश.
जर बाहेरचा भाग जर बघितला आपण तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरक्षा जी आहे ते येण्यात घेण्यात आलेली आहे, जेणेकरून बाहेरच्या माणसांना इथली परिस्थिती आतमध्ये जी काय आहे ती कळू नये याचे पण या ठिकाणी त्यांनी जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. मी आता या ठिकाणी बाहेर जायचा प्रयत्न करतोय, तुम्हाला बाहेरचं दृश्य दाखवतो की बाहेर कशा प्रकारे त्यांनी खबरदारी घेतलेली आहे की जे आतमध्ये काही गोष्टी चालतात ते बाहेरच्या लोकांना कळू नये यासाठी बाहेरचं जे गेट आहे ते आपण या ठिकाणी पाहतोय. हा संपूर्ण परिसर आहे आणि या ठिकाणी रात्रीच्या सुमारास पार्ट्या चालत असल्याची माहिती जी आहे ती आता मिळते. पोलीस सुद्धा या ठिकाणी साध्या कपड्यामध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि हा संपूर्ण प्रकार आहे कला केंद्रातला. या ठिकाणी आपण पाहतोय की अनेक रूम्स जे आहेत ते आता या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत. रात्रीच्या वेळेस या ठिकाणी जे बाहेर आहे ते उघडला जातो आणि जी घटना आपण वारंवार संपूर्ण महाराष्ट्राला दाखवतोय की एका मुलीवर फायरिंग झालेली आहे, तिचा शोध जो आहे तो पोलिसांकडे घेतला जातोय. मात्र अजूनही पोलिसांच्या हाती काही धागेदोगे लागलेले नाहीयेत. मात्र स्थानिक पातळीवर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. परवा रात्री या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाद झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्या वादाचं रूपांतर थेट फायरिंगमध्ये झालेलं आहे. आणि हे सगळं जे प्रकार आहे ते पुरण दौंडमधील एक कला केंद्र आहे, त्या कला केंद्रातलं आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच निलेश, त्यामुळे आता रोहित पवार यांनी ट्विट करत अनेक सवाल उपस्थित केलेत. आता पोलीस आणि सरकार या सगळ्याला कशा पद्धतीने उत्तर देतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद निलेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.